<laughs> <laughs> 买嘞，买

जी जी गोष्टी जसे एक्सपेक्टेड काल बसलेले आमच्या हातू भीत सो जे एक्सपेक्टेड वोट आशिले तसे पडला दाखवून दिव तू घरात घरात का लोक डिसाईड आपण जो मत कोणा मार्थ पहिली डिसाईड करतात आमचे जे ऑपोजीट कॅन्डिडेट आशिले घरात पावना थँक्यू घरांवनासना त्यांना पावली पवली जी गोष्टी जातात पॉलिटिक्स इलेक्शनाक हेचे विचार खूप आम्हाला करू पडतो पण आयम आय एम हॅप्पी आज बाब गावस देसाई हो जिंकून येला सगळे आमचे पंच सदस्य जे जे वाटारांनी काम केले आमचे कार्यकर्ते वाट केले काम केले त्यांना सगळ्या मनातल्या देव बरे करू म्हणतात आणि असेच आम्ही पुढे काम करून आम्ही बाकीचे इलेक्शन असेच लढतले तुका, एक खऱ्यांनी सा, सांगा सा, का एक आमची जी आज विजय असा तो सगळं कलेक्टिव आमच्या सगळ्यांचं मग दिसता टीम वर्क जे आम्ही असा आज हा भारतीय जनता पक्षा आमच्या मंडळ भारतीय जनता पक्षाचे आमचे अध्यक्ष दामू नाईक आमच्या डॉक्टर प्रमोद सावंत आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळे आमच्या आमच्या आमदार निलेश बाब काब्राल जे आमचे आमच्या भोवले आमचे बरोबर इतले कॅम्पेनिंग जाता असताना आमचं अध्यक्ष मनोज बाब जेणे इतले एफर्ट्स घेतले म्हाका दिसतात टोटल हे सांभाळपे आमदारचे आणि आमच्या मनोज बाबान सगळे टोटल सांभाळं आणि जितले माझे कार्यकर्ते पोवप मेळटात जितले भुरगे सगळे आमचे बरोबर आयज असा ते खरे मन भरावून जाता की इतले असे अनएक्सपेक्टेड म्हणजे आम्ही सांगपाक शकना की इतले आमकां वोटींग जाता असले म्हणून खऱ्यांनी मनातल्यान हांव सगळ्या कार्यकर्त्याक आमच्या तिन्ही पंचायती तिन्ही पंचायतीच्या मेंबराक में आणि प्रत्येक कार्यकर्त्याक प्रत्येक लोकांक आमच्या देव बरं करू म्हणतात की तुम्ही इतला विश्वास जो आमच्या काम जे केले आम्ही आणि काम आम्ही त्या एक उतरचे आमचा विश्वास धरून इतली भरघोस मतांनी आम्हाला निवडून हाडल्याबद्दल हा सगळ्यां मनातल्यान आभारी असा परतून एकदा आमच्या जा भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांक आमच्या भारतीय जनता पक्षाच्या गोय प्रदेशात सगळ्यांक मनातल्यान आभारी असा दोबर ही लीड आम्ही एक्सपेक्ट आम्ही फाटी केली आम्ही केले आमचे आमचे सगळ्यांचे कलेक्टिव्ह एफर्ट हा एकट्याचे म्हणना आमचे आमदार असा आमचे पंच मेंबर असा सगळ्यांचे कलेक्टिव्ह एफर्ट जितले आम्ही काम केले जे आम्ही माग दिसता आम्ही काम खातीर केल्ले आणि आम्ही काम जे केल्ले त्या कामाच्या हातून आम्ही पुढे गेले की के इलेक्शन जे आम्ही केला ते लोकांक केल्ले काम दाखव गेले आम्ही कोणाक दुसऱ्याचे असे तसे उलय केला ते आणि तो विश्वास जो लोकांनी असा तो आमचे आज दवला असा आणि येणारे आम्ही काम किती करतले तेही सांगलं असा एक विश्वास आमचे दोन लोकांनी इतली भरघोस पतांनी निवडून हाडले असा फर्स्ट इलेक्शन खूप बरं दिसतं की आज हा पहिले सुरुवातीर नवनिर्वाचित पी ट्वेंटी सिद्धार्थ भारतीय जनता पार्टीच्या मंडळाच्या वतीनं ते परबी जा तसेच आमचे आमदार निलेश बाब काब्राले रात रात्री बरोबर भोवले आणि या विजयाचा मोठे शिल्पकार तेही माझे सगळे बूथ अध्यक्ष ही बूथ अध्यक्ष बुतवलेले सगळे अध्यक्ष पहिले सुवाती देव देवबारी करू म्हणतात तसेच तिन्ही पंचाचे सरपंच डेप्युटी सरपंच पंच, पंच मेंबर आणि विसरणार असताना सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे मोठे कार्यकर्ते उत्साह फाटले वीस दीस आमच्या बरोबर दीस रात भवले आणि विजय आम्हाला एक पलीकडे पार करून दिला आणि माझे पहिलेच फाटी हे इलेक्शन असे एज अध्यक्ष म्हणून हा पोलीस सुवाते सगळे आमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मनापासून देऊ बरे करू म्हणतात 얘기 들어요 얘기 들한테전